गेल्या काही काळापासून लग्नात वेगवेगळ्या प्रकारे नवरदेव आणि नवरीची एंट्री करण्याचा ट्रेंड आला आहे. यामध्ये जास्त करून फटाके आणि पांढऱ्या धुराचा वापर केला जातो. हा पांढरा धूर नायट्रोजनचा वापर करून तयार केला जातो, ज्यामुळे पृथ्वीवर जणू स्वर्ग उतरल्याचा भास होतो. मात्र हाच पांढरा धूर एका चिमुरडीसाठी विष ठरलाय. ही चिमुकली लग्नाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी आली होती. मात्र ही रात्र तिच्या आयुष्यातील काळी रात्र ठरली. जेव्हा नवरदेव नवरीच्या एंट्रीसाठी तिथे स्मोक फायरसाठी जार लावण्यात आले होते, तिथेच ही चिमुकली खेळत होती. ही चिमुकली या स्मोक फायरच्या जारमध्ये पडली, ज्यामध्ये नायट्रोजन होता. त्यानंतर या चिमुकलीच्या शिरा आकुंचन पावू लागल्या. तिची गंभीर परिस्थिती पाहता तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तिथे उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार बाडगाव येथे राहणारे राजेश गुप्ता सहा मे रोजी आपल्या कुटुंबासोबत खुजनेर येथे आयोजित एका लग्न समारंभात गेले होते. त्यांच्यासोबत त्यांची सात वर्षांची मुलगी वाहिनी देखील होती. तिथेच ही धक्कादायक घटना घडली. लग्न समारंभात नव्या जोडप्याच्या एंट्रीसाठी स्टेजच्या मागे नायट्रोजन ठेवण्यात आलं होतं. खेळता खेळता वाहिनी या नायट्रोजन ठेवलेल्या पात्रात पडली, ज्यात ती गंभीर जखमी झाली. या पात्राचं तापमान हे पाच अंश सेल्सिअस होतं. त्यानंतर तिला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे तिला खाजगी रुग्णालयात रेफर करण्यात आलं. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. तिला काही काळ व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आलं होतं. मात्र अखेर उपचारादरम्यान दहा मे रोजी तिचा मृत्यू झाला. अवघ्या सात वर्षांच्या आपल्या चिमुकलीचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने तिच्या आई-वडिलांच्या डोळ्यातील आसवं थांबवत नाहीयेत. मात्र या दुःखद काळातही तिच्या कुटुंबाने माणुसकीचं दर्शन घडवलं आणि त्या चिमुकलीचे डोळे दान केले. वडील राजेश गुप्ता यांनी सांगितलं की, माझी मुलगी तर नाही राहिली, पण तिचे डोळे कोणाच्या आयुष्यात आनंदाचे किरण नक्कीच घेऊन येतील.